मग आज काय चाललंय स्पेशल असं? खूप दिवसांना आज स्पेशल बेत आहे.
आज काय चाललंय माहिती का? आज सोयाबीन भात खायचा आहे.
सोयाबीनचा भात बनवायचा आहे.
हा, मग आता यात टाकली मिरची.
मिरची टाकली आजीन, काय काय टाकले आपण बघूयात आता.
अं, कांदा नाही आवडत दीदीला, पण कांदा टाकलाय थोडा. कांद्याची जरा.
कांदा थोडाच टाकलाय, दिदीला नाही आवडत कांदा.
हा,
जवळ बसल्या व्हिडिओ निघत नाही, लांबनं काय कळणार. हा का कांदा टाकलाय, आता काय टाकत्यात. आम्ही असा बनवतो, तुम्ही कसं बनवताय आम्हाला कमेंट करून सांगा.
आता
आज गेलतो बाहेर जरा देवाला, मग मी देव देव करत राहिल्यावर व्हिडिओ कोण काढायचं, म्हणून व्हिडिओ देव देव काय व्हिडिओ नाही काढला. मग देव देव केल्यावर व्हिडिओ काढला. आता कांदा बा परतून घेत्यात. आता शेंगदाणं, बटाटा, सोयाबीन,
आता टाकते जिरी, मोहरी, मीठ, शेंगदाणं आणि परतून घेते आधी.
मीठ. आजीच्या हातचा मसाले भात लय भारी लागतो, पण माझ्या हातचा नाही चांगला लागत.
मटण मसाला घेतलाय थोडासा.
आजी शिजावती लय भारी, माझ्याकडून जरा कमी तरी होईल, जास्त तरी होईल, काय तरी होईल.
ती काय झालं
त्या ब शिजवत्यात असं मापात पाणी टाकून शिजवत्यात. आमच्यात रेशनिंगचंच तांदूळ खातो आम्ही मसाले भाताला तरी, कारण रेशनिंगच्या तांदळाचा मसाले भात गचगच होत नाही, सुट्टा सुट्टा होतो असा. आणि ते भात असला ना आम्हाला काय भाकरीची गरजच पडत नाही. दीदी, मी, आजी, पप्पांना शिवला लागतो.
आता टमाटर टाक.
गाय वराडते, त्या गाय दुसऱ्या गायची आठवण आली असेल तिला. आता एकटीच एक गोठ्यात, आज पाऊस नाही म्हणून बाहेर बांधल्यात बाकीचे. आणि स्वयंपाक लवकर तुम्ही म्हणसाल सहा वाजून गेल्या तर परत लाईट जायची भीती वाटते, पाऊस थोडा आला तर.
आता हे सोयाबीन बटाटा टाकलाय.
आता सोयाबीन आणि बटाटा टाकला, आता हे सगळं परतून घेणार आणि मग तांदूळ टाकणार.
हा, तांदूळ धुवून ठेवले जरा लगेच.
हम्म. हे मांजर ना लय चिकाटलंय माणसांना, हालतच नाही. हो का कसं बसलंय माझ्याजवळ येऊन. हो का, हो का, मला साडीला करतोय. त्याला शिव काय चैनच पडून देत नाही, शिव गेल्यावर बिनधास्त असतो. आता परतून घेते ते. गेलो लवकर गेलतो जरा, जेवलो पण नव्हतो. मग येताना जरा हॉटेलमध्ये जेवलो आणि मग आलो. त्यामुळं सकाळच्या चपात्या बी असतील शिल्लक बहुतेक.
हम्म.
त्यामुळं आज काय स्वयंपाकाचा लय ताण नाही. आणि मी ना जुडवे आणल्यात आज, असले दोन दोन जुडवे घालायचे ना, पण ते दोन दोन जोडव्यांना असं पायाला लय चिखल्या पडलेल्या. मग आज एक एक आणलं, ते मोडून टाकले, लय रवली होती पायात. मग तुम्हाला कशी डिझाईन वाटते सांगा मला कमेंट करून. अशी घेतल्यात.
हे झालं
आता टाकत्यात तांदूळ. आजची स्पेशल रेसिपी आहे आमची सोयाबीन भात.
सोयाबीन भात.
सोयाबीन मोठं नव्हतं, बारकं होतं. मोठं सोयाबीन असल्यावर नाही ना होत.
मिरच्या लय तिखट आहे त्यामुळे ठसका आला. आणि दरवाजा पण हे लावलाय ना त्यामुळं मग असं ठसका जास्त वाटतोय.
दादा म्हणून नाही टाकलं.
शिव गेलाय बाहेर. गाय कशी वराडती. गायला गायची आठवण येत असेल ना, तिला विकली ना परवा, एक गेली मरून, मग एक टाकली विकून. म्हणलं आहे ती पण जायचं नाही दिवस जायचं आपलं भिवून भिवूनच. बघू आता, बघतो एखादी भेटली चांगली तर घेणार आहे, पण आम्हाला रानावर चारणाऱ्याच गाया लागतात ना. शिव पोटात नव्हता तेव्हा मी त्या देवाला गेलते, आमच्या इथली भावकीतली यात्रा गेलती जाते ना, मग तेव्हा म्हणलेलं मी की आम्ही हे करतो, म्हणलं मला पण असं म्हणजे बाळ झाल्यावर येऊ म्हणून. आता पाणी टाकले आजीनं.
हम्म.
म्हणलेली येईल आणि माझ्या आठवणीतच नव्हतं. आणि सप्ताह बसलेला आमच्या इथं त्यावेळेस आमच्या रानातले खुरपान चाललेले ना, मग रानात गेल्यावर मला काहीच प्रॉब्लेम नाही यायचा. आणि घरी आलं की मला लई थंडी ताप यायचा, घरी आल्यावर यायचं, रानात गेल्यावर काहीच नाही व्हायचं. म्हणून आम माझे जे गुरु केलेत ना गेनमाळ केली त्यांच्याकडून बघितलेलं, तेव्हा त्यांना सांगितलं ते एम I शिवरीचं आहे जेजुरीच्या तिथं बघा एम I Shivri, कोण बघत असेल तिथले तर कमेंट करून सांगा. मग तिथं गेलो आणि नारळ फोडला, वटी भरली, एक साडी घेतली आणि परड्या पण असतात ना तिथं, मग त्या परड्याला मीठ पीठ नेलेलं त्या भरल्या आणि मग आलो घरी. तिला जायचं जायचं चाललंय आता बघू उद्या म्हणलं तुळजापूरच्या आईचे पण ताटं भरायचे, आता जाऊन आलेलो. आजी गेली होती ना, ते वासरू आजारी होतं तेव्हा ते भरायचं तर मग भरली तर त्याचा पण व्हिडिओ तुम्हाला पाठवू. चाललंय उद्या भरायच्या तर, कारण रविवारी पण शिवच्या म्हणजे मावस बहिणीच्या बाळाचं बारसं आहे फलटणच्या तिकडं, कोण असेल तर सांगा तिकडचं बघणारं. मग त्या बारशाला जायचं आहे, मग रविवारी पण नाही व्हायचं ताटं भराय, म्हणून म्हणलं आपलं मग उद्या शुक्रवारीच भरावं. काय डाळ आणि गुळ फक्त नाही आणायचं, ता आणायला लागेल तांदूळ आणि ते आहेत तर सगळं घरी, मग बाकी सामान बेसन पीठ तांदूळ हे मग पोळ्या करायच्या. तर बघू उद्या जमलं तर ताटच भरून टाकणार आहे. चाललंय नियोजन, मग काय होईल ते होईल. झाला आता आजीचा भात, आपण जाऊ आता घरात. घरात पण जरा कव्हाळ बांधायचं आहे ना, ते वरती बांधले आठच दिवस झालं पण ते नासूनच गेले मैत्रिणींना, मग कसं काय नसतं काय माहीत. आज मागच्याच गुरुवारी बांधलं होतं, आता दिदीला असलेलं हे जमतं. इकडे देवाला गेलते तेव्हा मी फुलंही घेतलेले ना, ताट घेतलेलं त्यात तो आता झेंडूचं फुल होतं, तिनं अख्ख्या देवाऱ्यावर विस्कडून दिले. उद्या परड्या भरायच्या. का इथं नारळ ठेवलाय आणलेला तुळजापूरवरनं, आजीनं घुगी भरलेली काय बांगड्या आणल्या त्या तुळजापूरच्या, त्या परडी ठेवायला लागतात ना. हे प्रसाद आणलाय काय तुळजापूरचा प्रसाद आहे, ह्यात बांगड्या आहे त्या आणि नारळ आहे. मग म्हणलं उद्याच्याला परड्या भरल्या ना मग डोक्याचं ताणच नाही. काळूबाईला म्हणलं घे मानून आता, नाही येता आलं तुला, आजी गेलती पण मी नाही ना गेली, मला जायला सांगितलेलं, म्हणलं जाऊ दे घे मानून आता, परत ना मी येईल. आता पाऊस पण चालू झाला आणि शिवला घेऊन नाही ना जाता येत, शिव काय घरी राहत पण नाही. काय इथं एक परडीत अशी माळ आहे आणि एक माळ इथं वरती ठेवली. आता तुम्हाला कवाळ बांधतानाच फोटो दाखवते.
बांधती कवाळ. आणि आता बघू कसं कसं करते. पहिल्यांदी उदबत्ती कोवाळ
आम्ही बांधलं होतं पण आठ दिवसातच खराब झालंय. आजच आठ दिवस ते आमोशालाच बांधत्यात, पण मध्ये आधी हे झालं तरी बांधलं तरी चालतं म्हणतात.
आणि ते लगेच खराब झालं ना, मग ते आता पाट घेतलाय, लाल पीस घेतला आणि मग त्याच्यावर कवळ मांडले.
मग आज गुरुवारचं नाही तर शामू. मग आता हे कवळ मांडलंय. आता एका ह्याचं काय करायचंय, एका बाजूनं स्वस्ती काढायचं आणि एका बाजूनं ओम काढायचं.
ओम काढायचं तर स्वस्तिक.
आता आपण इकडं अगोदर स्वस्ती काढून घेऊ.
थोडंसं पाणी होतो का?
थांब ना, बघू दे ना का असं लय पातळ झाले पण नाही राहणार बाया, मला पण नाही एवढं जमत.
हा
पण आपलं दीदीनंच बांधलेलं, मला प्रॉब्लेम होता त्यामुळे मागच्या वेळेस म्हणजे आठ दिवसापूर्वी आठ दहा पण ते नासलं.
मी त्या मी तवा काढलेलं की आठ दिवसापूर्वीच.
परत हे आणलेलं दोन तीन दिवस झालं ते खराब व्हायला लागलं.
असं डार्क कर म्हणजे छान वाटेल.
वाटाय काय त्याला,
हम्म हो का असं,
तुम्हाला काय माहीत असलं याच्याबद्दल तर सांगा. आता आमच्या तर सारखंच खराब होतंय.
हो का इकडं असं काढलंय दाखव ना.
या सोनी आली माझ्या घरात.
आता चाललंय मांजरा बरं खेळायचं. हो का असं काढलं ठेवलंय.
हो का असं काढलंय बरोबर ह्याच्यात मागच्या बाजूला काढत्यात ओम.
ओम
आता काय माहीत मला पण जमतंय का नाही लई दिवसांना.
बरोबर आहे ना?
नाही नाही
ओके इकडून इथं
इथं इथं थोडं पाणी टाक बरं तिथे.
का असेल. आणि उद्या आपल्यामध्ये आपल्या घरात हे आहे ना सुवासनी.
माळ कोरडीच्या परड्या भरायच्या तर आम्ही तुळजापूरला आजी गेलेली ना, त्या परड्याच नाही भरल्या.
मम्मीचं तोंड दिसतंय काळं कारण देवा पुढं बसून हे करायचं असतं. आणि आणि मग उद्या सुवासनी नक्की व्हिडिओ बघा, नक्की म्हणजे नक्की.
आता परड्यांचा व्हिडिओज तुम्हाला बघायला भेटेल मग उद्याचा.
हा ह्याच्यानंतर तुम्ही व्हिडिओला सपोर्ट करा ना हो, प्लीज करा, कारण एवढ्यात असं कसं ओम
मला असंच येतं.
छान आहे. पण
मी बघतोय माझा घेऊन.
इकडं बघ बरं, मांजर खाली सोड.
हो का मैत्रिणीनं असा काढलाय ओम, जमला का सांगा.
ओम असा काढायचा, स्वस्तिक छान आलेले.
इकडं काढलंय स्वस्तिक. आता काय का ना आपलं असं मांडते.
आता काय काय त्याच्या खाली काय ठेवायचं?
आता हे असं मांडायचं, त्याला हळदी कुंकू घे.
हम्म
हा हो का मैत्रिणींनो, असं हळदी कुंकू व्हायचं ह्याच्यावर. आणि हे हळदी कुंकू वाहिलं ना मग आपण थोडं तांदूळ ठेवायचं ह्याच्यात असं, आणि थोडं उडीद ठेवायचं.
हम्म तांदूळ आणि उडीद.
तांदूळ आणि उडीद ठेवायचं. आता पहिलं पण नाही अजून सोडून दिलेलं, आता सोडून देते पहिलं.
हा
मग हे बांधायचं, काही असं करायचं, उडीद ठेवायचं, थोडं तांदूळ थोडं ठेवायचं आणि उदबत्ती ओवळून घ्यायची ह्याला.
हम्म ते उडीद ठेवायचं म्हणजे थोडक्यात पूजा.
ह्याची पूजा करायची.
का असं पाया पडायचं.
आणि असं बांधायचं. मी म्हणतात लाल कपड्यात बांधल्यावर ना असं कोणाची नजर गेली ना, डार्क कलर असतो त्याच्यामुळं.
डार्क कलर असतो ना. लाव का देवाला ही उदबत्ती?
राहू दे. मग आता हे नेऊन बांधायचं मैत्रिणींना. त्याला काळी रेग ओढायची राहिली ना, काळी काळी काजळाची.
कशी ओढतात का?
हा, माझ्या आठवणीतच नव्हता अगं.
बरं झालं आठवण. आणि देठ देठ असलेला कवळ घ्यायचं.
देठ असलेलाच लागतो. आण ना काळ काजळाची डब्बी.
हो का? आता मी काजळचे डबे आणून दिले शिवचे. आणि कुठं वाढायचं हे?
बरोबर दोन्हीच्या मध्ये एक रेष वडायची खालून पासून वरपर्यंत.
हम्म.
अशी इथून चालू करायची आणि अशी अशी.
तिथं त्याचं फ ही आहे ना, एकच वाढायची पलीकडनं
नाही
का अशी रेष वाढायची. पण शिवचं काय चाललंय बघा.
मैत्रिणींना अशी रेग ओढून घेतली.
रेग ओढून घेतली. आणि तुम्हाला काय याच्यातलं अजून माहिती असेल तरी सांगा.
तरी सांगा आमचं काय चुकलं का आमचं काय बरोबर आहे ते पण तुम्ही सांगू शकता.
हम्म.
आता हे असं गोल करायचं, इकडून तिकडून जुळवून घ्यायचं आणि असंही बांधायचं.
हो, मी काय करतोय इथं? हो का?
ए ला भाजल.
देवाला नाही करायचं तसं शिव.
मग असं बांधायचं.
आणि आपल्याला जिथं बांधायचं तिथं नेऊन ठेवायचं. काही असं करायचं. शिव भाजलं का असं कोणा कोणाची बाळ करतात मला सांगा नक्की कमेंट करून.
ठेवू खाली मधी मधी.
आमचे तर लय मध्ये मध्येच असते ते.
हो का असं करायचं.
काय असं बांधून घ्यायचं.
आणि ती नसलं का म्हणजे हात जातो बिलबिल झाले बरं का.
खराब झालंय हो काही दे इकडं शिव.
असं करायचं.
असं आणि अशी उदबत्ती ओवळून घ्यायची त्याला.
दे. मम्मी मला मला दे ना.
हम्म. आणि मग बांधायचं.
झालं आता कॅमेऱ्या पुढं असं ठेवायचं आणि हे बांधायचं लगेच.
आता झोपताना बांधूयात. शिव मध्ये मध्ये नको करू.
राहिलेला व्हिडिओ नंतर मी दाखवते.
का मैत्रीण, आता आपण कवाळ बाहेर बांधले आणि आजी इथं आम्हाला जेवाय बॉटल भरती. आणि तुम्हाला कुठं कवाळ बांधले ते दाखवतो, कुठं कवाळ बांधले ते दाखवतो. आणि याच्या पुढं आम्ही मम्मी या शिवरीला गेला ना तो व्हिडिओ कंटिन्यू करतो. मैत्रीण, आपली अशी वस्त्री आहे आणि त्याच्यामध्ये इथं बांधले आपलं कवाळ. आणि इकडं शिवून मम्मी जेवण करायला बसल्यात.
जेवण करायला
तर आम्हा आपण जेवायचं काय केलंय भात.
तर भोपळ्याची भाजी, भोपळ्याची भोपळ्याची भाजी कुठे
मस्त केलाय फोडणीचा भात आज मस्त पैकी. आणि
हाय हाय.
आहे मम्मी?
हाय भोपळ्याची भाजी आणि चपात्या शिल्लक आहेत.
आमच्या आजी भारी करते, मम्मी पण चांगली करते पण.
मला नाही जमत आज एवढा छान.
हा
तुम्ही आता दीदीचं दप्तर बघा, दीदीला दप्तर आणलंय नवीन.
दप्तर आणले मला, थांबा दाखवते.
हो काही दप्तर आणले आणि काढून दाखवते. शनिवारी शाळा भरणार आहे ना. हो का असं दप्तर आहे. तर तुम्हाला ह्या पुढं या म्हैसूरचा व्हिडिओ बघायला भेटेल.
आम्ही आलोय आज या माईशिवरीला देवाला. असं परिसर आहे, असं कळस आहे असं. आम्ही असंच आलेलो, म्हणलं जाऊ आता लई दिवस झालं गेलोच नाही म्हणून देवदर्शन घ्यायला. आता देवदर्शन झाले, साडी चोळी झाली, म्हणलं तुम्हाला थोडा व्हिडिओ काढून दाखवावा. मंदिराचा परिसर आहे असं आहे, असं छान आहे का. कलर बिलर दिलाय, नवीन बिवीन काढलंय सगळं. असं ना असं आहे.